नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद सानप, सानिका उद्योग समूहामध्ये तुमचं स्वागत आहे. सानिका उद्योग समूह तुमच्यासाठी तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी एक नवीन अशा प्रकारचं एक ऊसाच्या रसाचं मशीन घेऊन आला आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची लाईटची आवश्यकता नाही. आमच्या शेतकरी बांधवांना काम करताना समजा त्यांच्या श- रस्त्याच्या कडेला जर ऊसाची शेती असेल तर ते रस्त्यावरती आपलं हे मशीन उभा करून त्यांचा व्यवसाय सुरू करू शकता. आपण या मशीनला एक इंजिन बसवलेलं आहे. या इंजिनवरती पेट्रोल इंजिन आहे, एकदम मेंटेनन्स फ्री इंजिन आणि एकदम कॉम्पॅक्ट मशीन आहे. तुम्ही रस्त्याच्या कडेला कुठेही उभा करू शकता. तुम्हाला काही असे विशिष्ट प्रकारचे काही गाळा घेण्याची गरज नाही, दुकान घेण्याची गरज नाही. तुम्ही रस्त्यावर उभं राहून आपण व्यवसाय करू शकता. इतकं सोपं मशीन बनवलेलं आहे आपण सानिका उद्योग समूहाने तुमच्यासाठी. सगळं हे वन टाईम क्रशिंग मशीन आहे. आता तुम्हाला मी दाखवलं आहे मशीन कशा प्रकारे चालू करायचं. एकदम पेट्रोल मॉडल आहे, मेंटेनन्स फ्री मॉडल आहे. हे मशीन काम करताना फक्त वन टाईम क्रशिंग आहे. तुम्हाला एकदाच फक्त असा ऊस याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे. हे ऊस सोडल्यानंतर तुम्हाला एकदा पूर्ण शंभर टक्के त्याचा रस निघून येतो. म्हणजे कसं होतं, चार चार वेळा तुम्हाला ऊस टाकण्याची गरज नाही, जेणेकरून आपल्या लाईट बिलची व- बचत होते, तसं याची पेट्रोलची बचत होती. याप्रमाणे तुमचं मशीन काम करतं. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अशी विशिष्ट जागेची आवश्यकता नाही. तुम्ही रस्त्याच्या कडेला, शेताच्या कडेला कुठेही मशीन उभा करून तुम्ही व्यवसाय करू शकता. शेतकरी बांधवांना मी स्पेशल विनंती करतो, तुमची जर रस्त्याच्या कडेला ऊसाची शेती असेल तर तुम्ही आमचं हे मशीन तुम्ही रस्त्याच्या कडेला उभं करून तुम्ही याच्याद्वारे तुम्ही रसाची विक्री करू शकतात. याद्वारे तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळू शकतं आणि एक तुम्हाला नवीन व्यवसाय पण मिळून जाईल. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर शेतकरी बांधवांनी समजा हे मशीन जर त्यांच्या शेतीच्या रस्त्याच्या कडेला जर उभा करून जर व्यवसाय चालू केला तर चांगलं उत्पन्न मिळू शकतं याच्यामध्ये त्यांना. यासाठी त्यांना काही विशिष्ट लाईटची गरज नाही किंवा काही दुकानची आवश्यकता नाही. या प्रकारे आपण हे इंजिनवाला मॉडेल तयार केलेलं आहे. हे मशीन म्हणजे एकदम हायजेनिक मॉडेल आहे साहेब. याच्यामध्ये तुम्हाला फक्त ऊस सोडून द्यायचा आहे, वन टाईम क्रशिंग आहे. चार टाईम तुमच्या ऊसाला हात लागत नाही. प्लस एकदाच ऊस टाकल्यानंतर पूर्ण हे बघा, इतका स्वच्छ निर्मळ ऊस रस तुम्हाला मिळतो, तुमच्यासमोर आहे. याचप्रमाणे माझ्याकडे लाईटवर चालणारे मशीन पण आहे, उपलब्ध आहेत साहेब. हे बघा, तुम्ही शॉपमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला टेबल टॉप मॉडेल अवेलेबल आहेत. एकदम अग- अतिशय साऊंडलेस अशा प्रकारचे मॉडेल्स आहेत साहेब. One time crushing, three roller आहे त्याच्यामध्ये. प्लस याच्यातले काही मशीन तुमचे बॅटरी इन्व्हर्टर पण चालू शकतात, ज्यासाठी तुम्हाला डबल बॅटरी इन्व्हर्टरची आवश्यकता पडते. तसंच या प्रकारे आमचं हे शुगर केन क्लीनर मशीन आहे. याच्यामध्ये तुम्ही ऊस स्वच्छ करू शकतात. ऊसाच्या रसाचा व्यवसाय करताना सगळ्यात जास्त मोठं कठीण काय काम असेल तर तो ऊस स्वच्छ करणे. या मशीनद्वारे तुम्ही जर ऊस स्वच्छ केला तर तुमच्या मनुष्यबळाची बचत होते व तुम्ही कस्टमरला चांगल्या प्रकारे स्वच्छ निर्मळ असा रस देऊ शकता. अशा प्रकारच्या विविध मशीन जर तुम्हाला आपणास हवे असतील तर तुम्ही आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद सत्त्याण्णव एकोणपन्नास बारा. या नंबरवरती तुम्हाला तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा तुम्हाला याच्यावरती पूर्ण माहिती मिळेल. तसेच या नंबर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं जर मशीन खरेदी करायची असल्यास तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.